बदलापूर, तारीख सव्वीस. बदलापुरातील पूर्वेकडील गांधी चौक परिसरातील हनुमान मंदिरात आता अंगप्रदर्शन किंवा पाश्चात्य कपडे घालून दर्शनासाठी भाविकांना येता येणार नाही. तसा फतवाच मंदिर संस्था चालकांनी काढलेला असून भारतीय आणि शरीर झाकलेल्या कपड्यातच देवदर्शन घेण्यात येणार आहे. बदलापूर पूर्वेकडील हनुमान मंदिरात रोज अनेक भाविक दर्शनासाठी येतात. यात तरुण तरुणी यांचे प्रमाण देखील मोठं आहे. यावेळी maxi, half pant, miniskirt, midi याशिवाय फाटलेल्या जीन्स घालून येणाऱ्या तरुणींना मज्जाव केला जाणार आहे. यासाठी देवस्थानानं दर्शनासाठी ड्रेस कोड लागू केला आहे. असे विशिष्ट कपडे घालून येणाऱ्या भक्तांना दर्शनासाठी येता येणार नाही. त्याचबरोबर पाळीव प्राण्यांना देखील मंदिर परिसरात भाविकांना आणण्यास मनाई करण्यात आलेली आहे. दरम्यान याला मोठ्या प्रमाणात भक्तांकडून पाठिंबा मिळतोय, तर काहींनी या ड्रेस कोडबद्दल नाराजी देखील व्यक्त केली आहे.
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. एक लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.